नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. तर आज आहे गुढीपाडवा. चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपण गुढीपाडवा सण साजरा करत असतो आणि आजपासूनच आपल्या मराठी नववर्षाला सुरुवात पण होत असते. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझी पूजा इथे झालेली आहे आणि गुढी उभारायची तयारी पण इथे झालेली आहे. वेडूचा काठी घेतलेली आहे, सोबतच ही एक साडी पण घेतलेली आहे. गुढी उभारायला तुम्ही कोणताही कापड साडी घेऊ शकता, फक्त ती कोरी असावी. तर माझ्याकडे ही साडी होती कोरी, तर ती इथे मी अशा प्रकारे त्याच्या प्लेट्स लावून घेत आहे गुढी उभारण्यासाठी. असं म्हणतात की आजच्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती आणि भगवान रामचंद्र सीतामाता आणि लक्ष्मणासोबत जेव्हा अयोध्येला परत आले होते तेव्हा अयोध्येवासियांनी आपला आनंद व्यक्त करण्यासाठी घरोघरी गुढी उभारल्या होत्या आणि दिवे लावले होते आणि तेव्हापासूनच आपल्याकडे गुढी उभारण्याची जी पद्धत आहे ती रूढ झाली होती. तर इथे मी गुढी उभारायची तयारी करत आहे. इथे मी साडी वेळूच्या काठीला गुंडाळून घेतली. त्यासाठी आपल्याला करदोडा किंवा अदर कोणत्याही धागा चालेल, फक्त सुतळी इथे वापरायची नाही. त्यानंतर कडुनिंबाची काठी आणि आंब्याची डहाळी पण इथे मी याच करदोड्याच्या मदतीने लावून घेत आहे. तर गुढीची तयारी तर माझी झालेली आहे. आता इथे बाहेर अंगणात मी छान एका पाटाभोवती रांगोळी काढून घेत आहे आणि रांगोळी काढून मला तिथेच गुढी पण उभारायची आहे. त्यामुळे आणि गुढीचा मुहूर्त यावेळेस 8:30चाच होतं, म्हणजे 8:30च्या आधीच आपल्याला गुढी उभारायची होती आणि त्यानंतर मला बाहेरगावीही जायचं होतं, त्यामुळे आज मला भयंकर घाई झाली होती. तर इथे मी गुढीसाठी जो गडवा लागणार आहे तो पण त्याला पण स्वस्तिक वगैरे काढून कुंकू हळद कुंकू लावून त्याची पण पूजा केली आणि त्यानंतर अहोंनी इथे गुढी पण उभारली. समोरच्या साईडने खूप जास्त उजेड येत होता, त्यामुळे इथे व्हिडिओ व्यवस्थित आलेला नाही आहे. तर यांनी इथे गुढी उभारली. गुढी जितकं उंच उभारता येईल तितके उंच उभारावी असं म्हणतात आणि त्यामुळे आणि माझ्याकडे वेळूची काठी लहान होती, त्यामुळे मग मी उंचावर गुढी उभारली आणि मग त्याखाली इथे कलशाची स्थापना केली, विड्याचा गणपती स्थापन केला, त्याचीसुद्धा पूजा केली आणि गुढीला इथे नैवेद्य पण मी दाखवलेला आहे.
आज गुढीचा मुहूर्त पण लवकरचा होता आणि मलासुद्धा बाहेरगावी जायचं होतं, कारण माझ्या वहिनींनी कृषी सेवा केंद्र ओपन केलेलं आहे आणि आजच त्याचं उद्घाटन होतं. त्यामुळे मला हे सर्व घरचं आवरून लगेच बाहेरगावी जायचं होतं. त्यामुळे आजची पूजा घाई गडबडीत केली आणि लगेच आम्ही रेडी होऊन बाहेरगावी म्हणजेच माझ्या मामाकडे आलेलो आहोत, कारण माझी जी वहिनी आहे ती माझ्या मामाचीच मुलगी आहे. तर इथे हा कार्यक्रम चालू होता उद्घाटनाचा. पूजा तर खूप लवकर होती आणि माझा भाऊ म्हणाला, ताई पूजेसाठी ये, पण इतक्या लवकर जाणं मला शक्य नव्हतं, कारण घरी पण गुढीची पूजा वगैरे करायची होती, पुन्हा नैवेद्यासाठी मला सर्व स्वयंपाकही करावा लागला. तर इथे छान तो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता उद्घाटनाचा. त्यासाठी प्रमुख पाहुणेसुद्धा त्याने बोलवले होते. ज्या म्हणजे कृषी सेवा केंद्र त्याने ओपन केलं त्यासाठी त्याला जे काही मार्गदर्शक लाभले त्या सर्वांना त्याने आमंत्रित केलं होतं. इथे त्यांचा सत्कार वगैरे झाला आणि त्यांनीसुद्धा त्या दोघांचा सत्कार केला. तर हा कार्यक्रमही खूप छान झाला. आणि कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि उद्घाटक म्हणून मी होती. मी त्याला खूप नको म्हटलं, आई मम्मी पप्पांना उद्घाटन करू दे किंवा मग ते माझे मामा मामी पण होते त्यांना करू देत, पण तो म्हणाला नाही, आम्हाला तुझ्या हातनंच करायचं आहे. सो मग मम्मी पण मला बोलली, तर म्हटलं ठीक आहे. तर दुकानाचं उद्घाटन शची आणि मी, शची म्हणजे माझी भाची, आम्ही दोघींनी मिळून केलं. तर माझ्या त्या दोघांनाही भरभरून खूप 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 साऱ्या शुभेच्छा. त्यांचा हा जो प्रयत्न आहे तो फलदायी ठरो आणि त्यांना या क्षेत्रात खूप सारं यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझे आशीर्वाद तर सतत त्याच्यासोबत, दोघांच्या सोबत आहेत आणि माझा विश्वासही आहे त्या दोघांवर. ते नेहमीच म्हणजे सतत प्रयत्न करत असतात काहीतरी करायचा आणि या कामातही त्यांना नक्कीच यश मिळेल. आणि ही आहे माझी भाची शची आणि हिचा आज वाढदिवससुद्धा आहे, तर तोही आम्ही आज सेलिब्रेट करणार आहोत. आज गुढीपाडव्याचे दिवस आमचं म्हणजे खूप जास्त बिझी गेला. एकतर सकाळची पूजा, त्यानंतर दुकानाचं उद्घाटन पण होतं आणि त्यानंतर शचीचा बड्डेसुद्धा होता. तर आजचा दिवस खूप छान गेला, थोडा म्हणजे खूप बिझी गेला पण तरी पण खूप छान वाटलं. आणि मामाकडे गेलो तर खूप सारे पाहुणे, सर्व मामा मामी आणि खूप सारे पाहुणे पण आले होते, मामे बहिणी, पुन्हा आजी, खूप मज्जा केली आम्ही. आणि इथे अशी पंगत देण्यात आली होती कार्यक्रम म्हणजे दुकानाच्या उद्घाटनाची पण आणि शचीच्या बड्डेची पण. तर अशा प्रकारे मग आम्ही छान जेवण केलं आणि पिहूला इथे पंक्तीत वाढायला खूप मज्जा येते, तर तो सर्व पंक्तीत सर्वांना वाढत होता. आणि जेवण झाल्याबरोबर लगेच मग आम्ही शचीच्या बड्डेच्या तयारीला लागलो.
आणि सर्वात जास्त तर इथे सचीच एन्जॉय करत होती, छान डान्स करत होती गाणे लावल्यावर वगैरे. खूप मज्जा केली तिने पण आणि मुलंसुद्धा खूप खुश होते. त्यांना तर त्या उद्घाटनाचं किंवा सणाचं वगैरे काही नव्हतं, त्यांना फक्त सचीच्या बड्डेसाठी जायचं होतं. आणि हा बघा, हा होता सचीच्या बड्डेचा केक. पण अकोल्याहून घेऊन आल्यामुळे तो आणतानाच बऱ्या ठिकाणी डॅमेज झाला होता, पण केक मात्र खूप सुंदर होता. सचीचा फोटोसुद्धा होता त्यावर आणि छान डेकोरेट पण खूप छान केलेला होता आणि टेस्टलासुद्धा खूप छान केक होता. आणि शचीचा जो बड्डेचा ड्रेस होता ना, त्याच ड्रेसवरचा फोटो तिथे केकला पण लावण्यात आला होता. आणि इथे आमची बड्डेची तयारी चालू होती आणि इथे सचीची आणि माझी मस्ती चालू होती. मी 2 ते 3 महिन्यानंतर तिला भेटली होती, पण तरीही तिने लगेच मला ओळखलं आणि लगेच माझ्याकडे आता आता करत, तिला आत्या बोलता पण येत नाही, तरी पण लगेच आता आता करत माझ्याकडे आली.
डान्स करा, करा, डान्स करा.
तर त्यानंतर आम्ही सचीचा बड्डे पण सेलिब्रेट केला. हा बघा, केकवर सचीचा ड्रेस आणि हा ड्रेस सेम सेम एवढा छान वाटत होता ना. आणि सची खूप जास्त एन्जॉय करत होती, छान डान्स करत होती. आणि आता इथे आली आरोही आणि पिहू. त्यानंतर सर्वांनी सचीला छान इथे ओवाळत आहेत, टिक्का वगैरे लावत आहेत आणि ओवाळत आहे. ही आहे सचीची मम्मी, म्हणजेच माझी वहिनी भावजे. आणि त्यानंतर माझी आई, सॉरी मी. <laughs> त्यानंतर मी ओवाळलेला आहे सचीला. आणि खूप शहाणं बाळ आहे बरं. कोणी ओवाळत होतं तर कोणी तिला त्रास देत होतं, कोणी लाड करत होतं, कोणी पप्पी घेत होतं, पण तरी बिचारी अजिबात चिडचिड करत नव्हती. आणि इथे आहेत माझ्या मामी, ह्या छोट्या मामी आहेत माझ्या, त्या बाळाला इथे ओवाळत आहेत. अशा प्रकारे सर्वांनी चिवला ओवाळलं आणि त्यानंतर मग आम्ही केक कट केला. इथे पिहूला सर्वात जास्त केक कट करायचा होता आणि त्याला वाटलं हे केकवर जे बॉल्स आहेत ते चॉकलेटचे आहेत, त्यामुळे तो केक कट करायसाठी खूप जास्त एक्सायटेड होता. पण जेव्हा केक कट केला तेव्हा कळलं की ते जे बॉल्स आहेत ते थर्माकॉलचे होते आणि त्याला फक्त प्लास्टिकचं काहीतरी कवर होतं. तर मुलं खूप जास्त नाराज झाली, त्यांना वाटलं छान चॉकलेटचे आहेत. तर इथे सर्वांचं ओवाळून झालं आणि त्यानंतर चिऊ पप्पांकडे, म्हणजे माझ्या पप्पांकडे पाहत होती, म्हणजे तिच्या बाबांकडे, म्हणून मग पप्पांनी पण तिला ओवाळलं. ती सतत पाहत होती त्यांच्याकडेच, तिची इच्छा असेल बहुतेक त्यांनी ओवाळावी, मग पप्पांनी पण तिला ओवाळलं आणि थोडंसं लाड केलं तर ती खूप जास्त खुश झाली. आणि त्यानंतर मग आम्ही केक कटिंगला इथे सुरुवात केली. तर मुलांनी पिहू, आरुने आणि सचिनने इथे कट केला केक आणि पिहूने आरुने पूर्ण सचीच्या तोंडाला सुद्धा केक लावला होता, पण तरी ती खूप जास्त हसत होती आणि खूप जास्त एक्सायटेड होती. तर अशा प्रकारे अतिशय साधेपणाने आम्ही शचीचा बड्डेसुद्धा सेलिब्रेट केला. तर आणि मी जास्त ब्लॉग शूट नाही करू शकली, कारण भरपूर पाहुणे होते. माझे सर्व मामा मामी सोबत अदर नातेवाईक पण इन्व्हाइट करण्यात आले होते आणि आजी वगैरे, मग त्यांच्यासोबत बोलण्यात वगैरे भरपूर वेळ गेला. आणि मी मामाकडे म्हणजे वर्ष 2 वर्षातून जाते, त्यामुळे कसं त्यांना वेळ देणंही खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी मोबाईल घेऊन नव्हते आणि त्यांना पण कम्फर्टेबल नाही वाटणार हाही विचार एक माझ्या डोक्यात होता. त्यामुळे मला जितकं शूट करता आलं तितकंच मी शूट केलं. असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. Bye bye.